डोंबिवलीचे ख्यातनाम उद्योजक तसेच प्रसिद्ध खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून आजवर हजारो गरजू विद्यार्थ्यांना मदत झाली आहे. नुकतेच त्यांच्या खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाने मुरबाड तालुक्यातील धसई गावातील अतिदुर्गम भागात असलेल्या जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाला भेट देत शाळेतील गरजू व होतकरू शाळकरी विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. या शाळेत जवळपास सातशे विद्यार्थी शिक्षण घेतात. बहुतांश विद्यार्थी हे आदिवासी वाड्यापाड्यातील असून त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याचं या शाळेने खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाला दिलेल्या विनंती पत्रात म्हटलं आहे. मदतीची मागणी करणारे पत्र प्राप्त होताच खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाने शालेय साहित्याची जमवाजमव करून हे सर्व साहित्य नुकतेच विद्यार्थ्यांना शाळेत जाऊन वाटप केले. शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या, दप्तरं, पेन, पेन्सिल अशा शैक्षणिक साहित्याचं वाटप मोफतरित्या केलं गेलं. यावेळी खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाचे खजिनदार संकेत खर्डीकर हे स्वतः धसई येथील शाळेत मदत पुरवण्यासाठी गेले होते. याच दरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. संकेत खर्डीकर यांनी विद्यार्थ्यांच्या मनातील भीती काढून आयुष्यात निर्भीड व सक्षम कसं बनावं याचे धडे दिले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संकेत खर्डीकर यांनी मनोरंजक गोष्टींसह विद्यार्थ्यांना प्रोत्साहित देखील केलं. त्याचबरोबर खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाची माहिती दिली. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत, मात्र देशातील काही भागात अजूनही आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण झालेलं नाही आहे. शैक्षणिक क्षेत्रात मागील तीस वर्षांपासून मी कार्यरत असून आज खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला असल्याचा डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी सांगितलं आहे. गावखेड्यातल्या शाळेत मी देखील शिक्षण घेतलं आहे, त्यामुळे वह्या पुस्तकांसाठी कशा समस्यांना तोंड द्यावं लागतं हे मी अनुभवलं आहे. त्यामुळे हा उपक्रम राबवून या अतिदुर्गम भागात मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप केले, अशा भावना यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी व्यक्त केल्या.